नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत अतिशय चवदार असणारी गुळपापडी तयार करणार आहोत. यामध्ये एक सिक्रेट ingredient ॲड केलेला आहे, तो कोणता तेही बघूयात. तर बघू शकाल रंग टेक्स्चर किती सुंदर ह्या वडीला आलेला आहे. अतिशय सुंदर होते, खमंग होते, खुसखुशीत होते, पौष्टिक आहे. लहान मुलांना सुद्धा अगदीच ही गुळपापडी तुम्ही देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने ही गुळपापडी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची शंभर टक्के खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन पटकन Purva's Recipe Marathila subscribe देखील करा. तर सुरुवात करूयात. इथे इथे एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला, यामध्ये एक चमचाभर इथे मी खसखस घालतीये. आता ही खसखस आपल्याला मंद आचेवरती थोडा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. खसखस भाजून झाली, एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त. आता ही खसखस भाजून झाली की त्याच सेम पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर यामधलं साधारण दोन चमचे साजूक तूप आपण पॅनमध्ये घालून घेऊयात. तूप छान गरम झालं की यामध्ये पाव वाटी इथे मी पोहे घेतलेले आहेत. हा सिक्रेट ingredient आहे, अतिशय चव सुंदर येते. पाव वाटी जे कांद्या पोह्याचे पोहे असतात तेच घेतलेले आहेत. आता हे पोहे सुद्धा या तुपावरती फक्त आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल थोडेसे छान असे फुलले आणि फ्राय करून झाले की हे पोहे एका मी वाटीमध्ये इथे काढून घेतेय. पोहे घातल्यामुळे एक गुळपापडीला चवही छान येते आणि एक छान क्रंची टेक्स्चरसुद्धा गुळपापडीला येतं. मस्त. तर पोहे आपले इथे छान तुपावरती भाजून झाले की त्याच पॅनमध्ये इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेऊयात आणि मंद आचेवरती साधारण दोन मिनिटं हे गव्हाचं पीठ असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ दोन मिनिटं भाजून झालं की यामध्ये उरलेलं साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. तर थोडं थोडं करून हे साजूक तूप यामध्ये मी घालून घेते. तर चार चमचे साजूक तूप घालून घेतलं. मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. आणि हे संपूर्ण थोडं थोडं तूप करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघू शकाल आता थोडंसं हे पीठ इथे पातळसर तुम्हाला दिसत असेल. तर आता यातून एक थोडासा सुगंध देखील यायला सुरुवात झालेली आहे. मस्त. तर साधारण आठ ते दहा मिनटं झाले मंद आचेवरती हे गव्हाचं पीठ मी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं. यामध्ये हे जे आपण तळून घेतलेले जे पोहे आहेत ते घातले, थोडेसे मॅश करायचे आणि छान असं परत एकदा एक मिनिटभर फक्त आपल्याला हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ व्यवस्थित परतून झालं, भाजून झालं की यामध्ये अर्धी खसखस घातली, अर्धी मी वरतून गार्निश करण्यासाठी बाजूला ठेवलेली आहे. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायची आपल्याला साधारण अर्धा चमचा सुंठ पावडर. मिक्स करूयात व्यवस्थित.
मस्त. आता छान असा गोल्डन ब्राऊन कलर ह्या गव्हाच्या पिठाला आलेला आहे. सगळ्यात शेवटी इथे पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा, मिक्स करायचं आणि लगोलग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करूनच साधारण एक साधा तीस सेकंद फक्त आपल्याला हे थोडंसं परतायचं आहे. खूपही जास्ती परतायचं नाही, नाहीतर मग वडी खूप जास्ती कडक होते. तर लगोलग हे मिश्रण साजूक तूप लावलेल्या प्लेटवरती काढून घ्यायचं. मस्त. आणि लगोलग आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थापून घ्यायचं आणि ह्याला एक वडीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकाल छान असा वडीचा आकार इथे मी ह्या मिश्रणाला देऊन घेतला. मस्त. आता यावरती ही जी आपण बाजूला ठेवलेली भाजलेली खसखस होती ती यावरती पेरून घ्यायची. दिसताना छान दिसतं, चवही छान लागते. मस्त. आणि गरम असतानाच ह्याला आपल्याला कट देऊन घ्यायचेत. हे बघा, गार झाल्यानंतर अजिबातही कट पडत नाहीत, त्याच्यामुळे गरम असतानाच हे मिश्रण ह्याला आपल्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे, कट देऊन घ्यायचे. तर बघू शकाल इथे मी छान अशा चौकोनी आकारामध्ये ही गुळपापडी कट करून घेतली. संपूर्ण गार करून घेऊयात. तर ही गुळपापडी आता संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायची आहे. संपूर्ण गार झाल्यानंतर बघू शकाल इझिली ह्या वड्या निघून येतात. मस्त. आणि काय सुंदर ही वडी दिसतीये बघू शकाल, जबरदस्त, अतिशय खमंग होते, रुचकर होते, खुसखुशीत होते आणि जो पोह्यांचा ह्यामध्ये क्रंच लागतो ना तो अतिशय सुंदर लागतो. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुंदर आलेला आहे. लहान मुलांना सुद्धा अदल्या मधल्या वेळेमध्ये काही ना काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर ही गुळपापडी त्यांना एक जरी तुम्ही दिलीत ना तरी अतिशय पोटभरीची होते आणि पौष्टिक देखील आहे. जरूर लहान मुलांना ही गुळपापडीसुद्धा अवश्य तुम्ही द्या, नक्कीच त्यांना आवडेल ह्याची शंभर टक्के खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने ही गुळपापडी या हिवाळ्यामध्ये करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.